नमस्कार, मी चंद्रकांत बोर्डे. हे शाळेच्या प्रांगणात कार्यक्रम असल्यामुळे मी एक शालेय गीत तुमच्यापुढे सादर करतो. मुलगी असो वा मुलगा असो, श्रीमंत असो वा गरीब असो, ये आई, मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. शेणाच्या गवऱ्या त्या थापणार कोण, शेतात राबून दमणार कोण? असं हे काम बाई नको मला, मला पायलट बनायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय.